पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
गेल्या काही दिवसापासून महायुतीत सर्व काही अलबेल असल्याचं बोललं जात आहे. निधी वाटप आणि इतर काही अधिकारावरून महायुतीत भाजप आणि शिवसेना शिंदे गटात धुसफूस सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. आता थेट मंत्र्यांमध्ये वाद झाल्याचं समोर आले. भाजपच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ आपल्या अधिकारात ढवळाढवळ करत असल्याचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आपल्या मर्यादा लक्षात ठेवा अशा आशयाचं अप्रत्यक्ष पत्रच त्यांनी मिसाळ यांना लिहिलं आहे. माधुरी मिसाळ यांनी अलीकडेच संजय शिरसाट यांना विचारात न घेता एक बैठक घेतली होती. यावरून शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी थेट मिसाळ यांना पत्र लिहून आपल्या मर्यादा लक्षात ठेवा असं अप्रत्यक्ष सांगण्याचा प्रयत्न केला. शिवाय अशा प्रकारची कोणतीही बैठक घ्यायची असेल तर माझी पूर्वपरवानगी घ्यावी लागेल, तसेच अशा बैठका आपल्याच अध्यक्षतेखाली व्हाव्यात असंही शिरसाट म्हणाले. शिरसाट यांच्या पत्रानंतर मिसाळ यांनी देखील पत्र लिहून आपली भूमिका मांडली आहे. अशा प्रकारे बैठका घेण्यासाठी मला कुणाच्याही पूर्वपरवानगीची आवश्यकता नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. याबाबतचं वृत्त Maharashtra टाइम्सने दिलं आहे. खरं तर 11 मार्च 2025च्या शासन आदेशानुसार सामाजिक न्याय विभागाशी संबंधित विषयाचे वाटप संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यात करण्यात आले आहे. या शासनाचा आधार घेऊन संजय शिरसाट यांनी राज्यमंत्री मिसाळ यांना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे, माझ्याकडील विषयासंबंधी बैठक घ्यायची असेल तर ती माझ्या अध्यक्षतेखालीच आयोजित करणे संयुक्तिक राहील. शिरसाट यांच्या या पत्राला माधुरी मिसाळ यांनी उत्तर दिलं असून त्याची एक प्रत आता समोर आली आहे. विभागाचा आढावा बैठका घेण्याचा मला अधिकार असून त्यासाठी पूर्वपरवानगी घेण्याची आवश्यकता नाही, असे मिसाळ यांनी या पत्रात म्हटले आहे. राज्यमंत्री या नात्याने मला बैठक घेण्याचा अधिकार असून कॅबिनेट मंत्र्यांच्या अधिकारातील कुठलेही निर्णय मी घेतलेले नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 150 दिवसांचा जो कार्यक्रम जाहीर केला आहे त्या अनुषंगाने संबंधित विभागाचा आढावा घेण्याचे आदेश मला देण्यात आले आहेत. त्यानुसार पुढील काळातही या संदर्भातील बैठका घेणार आहोत, असं मिसाळ यांनी म्हटलं आहे. त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयाला हे पत्र लिहिलेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.